नमस्कार, मी dr tushar kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय हा तुमच्या प्रश्नांची उत्तरं असा असणार आहे. आता तुम्ही जे कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारता, शक्यतो आपण तिथल्या तिथे ते उत्तर देण्याचा प्रयत्न करतो, पण असे काही प्रश्न असतात की ज्या प्रश्नांची उत्तरं ही इतरांसाठी सुद्धा महत्त्वाची आहेत, असे प्रश्न आपण निवडतो आणि त्या संदर्भाने तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी एक व्हिडिओ करत असतो. याआधीसुद्धा असे काही व्हिडिओ केलेले आहेत. जे या चॅनलवरती नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगतोय की हा चॅनल आयुर्वेद विषयक शास्त्रीय माहिती देणारा, आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारा असा चॅनल आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्की हा चॅनल सबस्क्राईब करा, त्याच्या शेजारचं ते जे घंटीचं बटन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला कळेल. तसंच या आधीचे आमचे जे व्हिडिओ आहेत, मग ते पोट साफ होण्यासाठी किंवा वाताच्या आजारांसाठी असतील, वांग्यांच्या संदर्भात असतील, स्किन डिसीजेसबद्दल असतील, हेअरफॉलबद्दल असतील, झोप न येणे, वजन वाढणे, वजन कमी होणे या संदर्भाने आपण याआधी भरपूर व्हिडिओ केलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्ही नक्की पहा. तर आता आजच्या पहिल्या प्रश्नाकडे आपण वळूयात. आजचा पहिला प्रश्न असा घेतलेला आहे की डॉक्टर, जर आपण स्विमिंग केलं तर वात वाढतो का, किंवा वात असेल किंवा वाताचा काही त्रास असेल, वाताचा काही आजार असेल तर स्विमिंग केलं तर चालतं का? तर आता बघा, खरंच प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण अनेक लोकांना स्विमिंगची आवड असते आणि स्विमिंग करणं हे खरं तर खूप एक चांगला व्यायाम प्रकारसुद्धा आहे. पण मग वाताच्या बाबतीत काय, किंवा वाताचा आजार असेल तर काय? तर बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, याआधी पण सांगितलेलं आहे की वात हा शीतगुणामुळे म्हणजे थंड गुणामुळे वाढतो. त्यामुळे साहजिक आहे, जर तुम्हाला वाताचा त्रास असेल किंवा वाताचा काही आजार असेल तर स्विमिंग करणं हे तुम्ही टाळलं पाहिजे. आता मग जर स्विमिंग करण्याचा व्यायाम तुमच्यासाठी आवश्यक असेल किंवा तुमचा तो छंद असेल, आवड असेल, तुम्हाला स्विमिंग करायचंच असेल तर काय करायचं? तर बघा, एक तर निश्चित आहे की जर तुम्ही थंडीच्या दिवसात किंवा पावसाळ्याच्या दिवसांमध्ये थंड पाण्यामध्ये जर स्विमिंग केलं तर त्या थंड पाण्याचा परिणाम म्हणून शरीरामध्ये वात वाढणार आहेच. मग आता तरीही करायचं असेल तर काय करायचं? तर निश्चितपणे आयुर्वेदाने त्याच्यावरती सुद्धा उपाय सांगितलेला आहे. आपल्याला या थंड गुणाचा प्रतिकार करायचा आहे. मग आता ह्या थंड गुणाचा प्रतिकार कसा करता येऊ शकतो? तर जर तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये, दिनचर्येमध्ये जर अभ्यंगाचा समावेश केला, अभ्यंग म्हणजे काय, तर तिळतेल किंवा कुठलंही तेल अंगाला लावणं. मग आंघोळीच्या आधी जर तुम्ही तेल लावून आंघोळ म्हणजे तेल लावलं आणि मग आंघोळ केली तर तुमच्या शरीरात जो शीतगुण तुमच्या स्विमिंगमुळे वाढणार आहे तो वाढणार नाही, तो तिथे बॅलन्स होऊन जाईल आणि मग तुमचा वातही वाढणार नाही आणि तुमची स्विमिंगची जी आवड आहे ती सुद्धा तुम्हाला जोपासता येईल. बाकी स्विमिंग करणं हा उत्तम व्यायाम प्रकार आहे, यात काही शंकाच नाही. बाकी इतर व्यायामाबद्दलही तसंच आहे. जर तुम्ही इतर व्यायाम म्हणजे सायकलिंग असेल, चालणं असेल, पळणं असेल, सूर्यनमस्कार असेल हे करत असाल किंवा तुमची इच्छा असेल की मला जिम करायची आहे, तिथे तुम्ही जास्त कष्ट करत असाल, जास्त त्याच्यामध्ये जास्तीत जास्त व्यायाम करून बॉडी बनवण्याचा किंवा मसल्स बनवण्याचा प्रयत्न करत असाल पण तिथे तुम्हाला वाताचा त्रासही होतोय असं असेल तर इथे सुद्धा अभ्यंग करणं हा वात बॅलन्स करण्यासाठी खूप आवश्यक आहे. दुसरा प्रश्न असा विचारला गेला आहे की डॉक्टर, माझ्या मुलीचं किंवा माझ्या मुलाचं वय वर्ष दहा आहे आणि तरीसुद्धा आता ह्या कमी वयातसुद्धा त्याचे केस पांढरे व्हायला लागलेले आहेत किंवा बरेचसे केस हे पांढरे झालेले आहेत, तर असं का होतंय आणि याच्यावरती काय करू शकतो? बघा, हा ह्या कमेंट्स किंवा अशा प्रकारच्या कमेंट्स माझ्या मुलाचं माझ्या मुलीचं कमी वयातच केस पांढरे होत आहेत अशा खूप कमेंट्स आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला दिसतील. तसंच असे खूप पेशंटसुद्धा दिसतात, पालक मुलांना घेऊन येतात की याचे केस बघा, याचे केस आमचेसुद्धा एवढे पांढरे नाही झालेले, एवढे याचे केस पांढरे झालेले आहेत, हे असं का होते? आता मुळात इथे एक लक्षात घ्या की आयुर्वेद असं सांगतोय की जेव्हा तुमचे केस अकाली पांढरे होत आहेत, आता खरं तर मुलांचं वय हे कफाचं वय असतं, पूर्व वयामध्ये आपल्या शरीरामध्ये कफ डॉमिनंट असतो, कफाचं प्राधान्य असतं, मध्यम वयामध्ये पित्ताचं प्राधान्य होतं आणि उतार वयामध्ये वात वाढायला लागतो. ज्या अर्थी इतक्या कमी वयात केस पांढरे होत आहेत त्या अर्थी निश्चितपणे त्याच्या शरीरातलं किंवा तिच्या शरीरातलं पित्त किंवा उष्णता ही खूप जास्त प्रमाणात वाढलेली आहे, त्याच्याशिवाय केस पांढरे होऊच शकत नाहीत. मग आता याची कारणं काय असू शकतात? तर बघा, हल्ली लहान मुलांमध्ये सुद्धा मलबद्धता हे दिसून येते, म्हणजे त्यांचंसुद्धा पोट साफ होत नाही किंवा दोन दोन तीन तीन दिवसांनी ते एकदा टॉयलेटला जात आहेत, मग मल साफ होतोय, मलबद्धता त्यांना आहे. तर असं जर असेल तर निश्चितपणे जर त्यांच्या शरीरामध्ये मल साचून राहत असेल तर त्या उष्णतेने किंवा ती उष्णता वेळच्या वेळी बाहेर न गेल्याने त्यांच्या शरीरातली उष्णता वाढते आणि म्हणून त्यांच्या त्या मलबद्धतेमुळे त्यांचे केस पांढरे होतात. आणि ह्या मलबद्धतेमुळे फक्त केस पांढरे नाही, त्यांना अजूनही काही आरोग्यविषयक समस्या होऊ शकतात. तसंच हल्ली मुलं मोबाईलचा अति जास्त प्रमाणात वापर करतात. आता ह्या जास्त प्रमाणात मोबाईल वापरल्याने त्यांच्या मज्जाधातूवरती परिणाम होऊ शकतो, कारण नेत्र म्हणजे डोळे हे मज्जाधातूचं स्थान सांगितलेलं आहे किंवा मज्जाधातूची अभिव्यक्ती ही डोळ्यातून होत असते असं आयुर्वेद सांगतं. आता जर तिथे जास्त प्रमाणात जर तुम्ही त्याला स्क्रीन देत असाल किंवा त्याला स्क्रीनचं ॲडिक्शन झालेलं असेल तरीसुद्धा ह्या मज्जाधातूवरती दुष्परिणाम होतो. आणि आयुर्वेद असं सांगतो की मज्जाधातू आणि केसांचा संबंध आहे, त्यामुळे तिथेसुद्धा लक्ष दिलं पाहिजे. तसंच त्याच्यावरती मुलं काय कंटेंट बघतायत ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. जर तो कंटेंट खूप ॲग्रेसिव्ह असेल, राग आणणारा, चीड उत्पन्न करणारा असेल तर त्याने सुद्धा मानसिक परिणाम होऊन त्याचं पित्त वाढू शकतं किंवा मनावर परिणाम होऊन त्याचं पित्त वाढू शकतं. आणि हा अशा पद्धतीने जरी पित्त वाढलं तरीसुद्धा केस लवकर पांढरे होऊ शकतात. तसंच हल्ली मुलांमध्ये फास्ट फूड खाण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सॉसेस असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या न्यू नूडल्स असतील किंवा पिझ्झा, बर्गर हे सगळे युरोपियन पदार्थ असतील, तर याच्यामध्ये जे काही क्षार टाकले जातात, जे काही केमिकल्स टाकले जातात त्याचा परिणामसुद्धा शरीरावरती होतोय. तसंच मुलांच्या आहारामध्ये आंबट, खारट आणि तिखट हे तीन रस जर जास्त प्रमाणात येत असतील तर त्याने सुद्धा पित्त वाढू शकतं. तर हे त्यांच्या पित्तवाढीचं किंवा उष्णतेचं कारण असू शकतं. तर इथे सुद्धा खरं तर लक्ष दिलं गेलं पाहिजे, कारण ही पित्ताची वाढलेली उष्णता जर शिरोभागी गेली तर केस पांढरे होतात असं आयुर्वेदाने सांगितलेले. तसंच लहान मुलांमध्ये कृमी म्हणजे पोटामध्ये जंत असणं हे सुद्धा अनेक आजारांना कारण ठरू शकतं. तर त्याचा इथे पण बघितलं पाहिजे की असा काही त्रास तर मुलांना नाही आहे ना. तसंच हल्ली लहान मुलं रात्री जागरण खूप करतायत, कारण पालकच लवकर झोपत नाही आहेत, त्यामुळे लहान मुलंसुद्धा पर्यायाने लवकर झोपत नाहीत, रात्र रात्रभर जागी असतात किंवा उशिरा झोपतात. तर हे सुद्धा कारण आहे की लहान मुलांमध्ये हल्ली लवकर केस पांढरे होत आहेत. आता यावरती उपाय काय? तर निश्चितपणे त्यांचा आहारामध्ये योग्य बदल केले पाहिजेत, त्यांचा जे दिनचर्या आहे त्याच्यामध्ये योग्य बदल केले पाहिजेत, त्यांचं पोट साफ राहील असा आहार आणि विहार त्यांना दिला गेला पाहिजे. तसंच त्यांचा जो स्क्रीन टायमिंग आहे तो सुद्धा रिस्ट्रिक्ट केला पाहिजे किंवा कमी केला पाहिजे. तसंच आयुर्वेदाने असं सांगितलंय की नित्यम स्नेहार्द्र शिरसः शिरशूलम न जायते न खालित्यम न पालित्यम न केशः प्रपतंती च. म्हणजे काय, जो व्यक्ती किंवा जो माणूस नित्य डोक्याला तेल लावतो त्याचं डोकं कधी दुखत नाही, तसंच त्याचे केस गळत नाही, त्याला टक्कल पडत नाही आणि त्याचे केस पांढरे होत नाहीत. आता हे सूत्र चरकाचार्यांनी सांगितलेलं सूत्र आहे. आता इथे बऱ्याचदा असं दिसतं की लहान मुलांमध्ये डोक्याला तेल लावण्याचा कंटाळा असतो किंवा मोठी माणसंसुद्धा घरातली लहान मुलं डोक्याला व्यवस्थित तेल लावतायत का याकडे लक्ष देत नाहीत आणि मग नंतर हळूहळू आपल्या डोक्याच्या भागामध्ये वात वाढायला लागतो, तिथे उष्णता वाढायला लागते आणि मग केस पांढरे होतात, केस गळायला लागतात, ह्या समस्या दिसत आहेत. तर आयुर्वेदाने याचं सोपं उत्तर दिलेलं आहे की नित्य म्हणजे रोज डोक्याला तेल हे लावलंच पाहिजे. पुढचा प्रश्न असा आहे की डॉक्टर मूळव्याध असताना खजूर खाऊ शकतो का? आता आपला एक व्हिडिओ आहे की खजूर खाण्याचे काय काय फायदे आहेत. खजूर खाण्याचे खरंच भरपूर फायदे आहेत आणि हे फायदे बघितल्यानंतर किंवा ऐकल्यानंतर हा प्रश्न विचारला गेला आहे की डॉक्टर हे सगळे फायदे आहेत ते ठीक आहे, पण मूळव्याध असेल तर खजूर खाता येतो का? आता बघा, हा प्रश्न मी का घेतला आहे तर हल्ली मूळव्याध असण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, मूळव्याधचे पेशंट्स खूप वाढत आहेत आणि म्हणून हा प्रश्न घेतलेला आहे की खजूर खरं तर खूप आरोग्यदायी आहे, परंतु मूळव्याध असेल तर तो खाता येतो का? तर ह्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की आयुर्वेदाने असं सांगितलं आहे की खजूर हा उत्तम प्रकारचा वातशामक आहे, तो सगळ्या शरीरातला वात हा कमी करत असतो, परंतु आपल्या कोष्ठातला म्हणजे पोटातला वात मात्र वाढवत असतो. आणि म्हणूनच खजूर, विशेषतः खजुराच्या संदर्भाने खजूर हा constipation करून म्हणजे मलबद्धता करून हा वात वाढवतो आणि म्हणूनच जर तुम्हाला मूळव्याधचा त्रास असेल आणि तुमचं पोट साफ होत नसेल तर निश्चितपणे तुम्ही खजुराच्या ऐवजी मनुक्यांचा वापर केला पाहिजे. मनुक्यांचा दुहेरी फायदा आहे. मनुक्याने सुद्धा जे खजुराचे फायदे आहेत ते फायदे तुम्हाला मिळणार आहेत, पण मनुके हे पोट साफ करणारे आहेत. त्यामुळे जर तुम्हाला मूळव्याधचा त्रास असेल, पोट साफ होत नसेल तर खजूर खाण्याच्या ऐवजी तुम्ही मनुके खाऊ शकता. आणि जर तुम्हाला खजूर खायचे असतील तर ते तुपात भिजवून खाल्लेले जास्त योग्य. आणि आता खूप वेळा विचारला गेलेला प्रश्न की डॉक्टर, दूध तुपानंतर आपण नाश्ता किती वेळाने करू शकतो? आपल्या चॅनलवरती दूध तूप घेण्याचे, विशेषतः सकाळी रिकाम्या पोटी दूध तूप घेण्याचे काय काय फायदे होतात या संदर्भातला एक व्हिडिओ आहे. या व्हिडिओला प्रचंड रिस्पॉन्स मिळालेला आहे. अनेक लोकांनी दूध तूप घेणं सुरूही केलेलं आहे, त्यांना त्याचे फायदेसुद्धा सुरू झालेले आहेत. परंतु अनेकांचे त्याच्यावरती काही ना काही प्रश्न असतात आणि त्यातला सगळ्यात जास्त विचारला गे गेलेला जो प्रश्न आहे तो असा की डॉक्टर, दूध तूप घेतल्यानंतर सकाळी रिकाम्या पोटी दूध तूप घेतोय आम्ही, पण त्याच्यानंतर आम्ही नाश्ता किती वेळाने करू शकतो? तर बघा, आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय, तर खरं तर नाश्ता कोणी करावा आणि कोणी करू नये आणि आपण नाश्ता करण्याच्या करण्यायोग्य आहोत का हे सगळ्यात आधी महत्त्वाचं. आता आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की खरं तर आपण दोन वेळा जेवण केलं पाहिजे, म्हणजे दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण. आता या संदर्भात नाश्ता कुठून येतो, तर ज्यांची कष्टाची कामं आहेत, ज्यांना दिवसभर खूप कष्ट करावे लागतात किंवा खूप थंड प्रदेशात राहणारे लोक आहेत, तर त्यांच्यासाठी breakfast किंवा नाश्ता, न्याहारी हा प्रकार आहे. जर तुम्ही या क्रायटेरियामध्ये बसत असाल, म्हणजे तुम्ही खूप अतिथंड प्रदेशात राहत असाल किंवा थंडीच्या दिवसांमध्ये, किंवा जर तुमचे खूप कष्ट असतील तर निश्चितपणे तुम्ही नाश्ता करू शकता. पण बऱ्याचदा असं दिसतंय की आपण ह्या कुठल्याही क्रायटेरियामध्ये बसत नाही खरं तर, तरीसुद्धा आपण एक सवय म्हणून नाश्ता करत असतो. खरं तर जर रात्रीचं जेवण आपल्याला जर पचलं नाही आणि जर आपण सकाळी सकाळी नाश्ता केला किंवा काही खाल्लं तर निश्चितपणे आपल्या शरीरातला आम वाढतो, अनेक आजार आपल्याला होण्याची शक्यता असते असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. त्यामुळे शक्यतो ज्यांची कामं फार कष्टाची नाही आहेत त्यांनी नाश्ता करणं हे टाळलं पाहिजे. आता सकाळी सकाळी दूध तूप घेतल्यानंतर त्यामुळे नाश्ता करावा की नाही हा प्रश्न इथेच खरं तर निकाली निघतो. तसंच आयुर्वेदाने रसायनकाळी दूध तूप घेण्याचे फायदे सांगितलेले आहेत. तर रसायनकाळ हा काहीही न खाता पिता रिकाम्या पोटी जर तुम्ही एखादं औषध किंवा एखादा आहार घेत असाल तर त्याला रसायन काळ असं म्हटलेलं आहे. त्यामुळे इथे जर रसायनकाळी दूध तूप घेण्याचे तुम्हाला फायदे घ्यायचे असतील तर हे दूध तूप रिकाम्या पोटी घेणं गरजेचं तर आहेच आहे, पण त्याच्यानंतर किमान तीन तास काही खाऊ नये असं आपल्याला म्हणता येईल. मी माझ्याकडे येणाऱ्या रुग्णांना नेहमी हा उपाय जेव्हा सांगतो तेव्हा त्यांचाही हाच प्रश्न असतो, मग आम मग आम्ही नाश्ता करायचाच नाही का, नाश्ता अगदी बंदच करून टाकू का? तर बघा, जेव्हा तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी एक कप दूध आणि त्याच्यामध्ये दोन चमचे तूप घेताय तेव्हा हे जे दोन चमचे तूप आहे हे दोन चमचे तूप बनवण्यासाठी खरं तर दोन ते अडीच ग्लास दूध वापरलं गेलेलं असतं ऑलरेडी. म्हणजे दोन ते अडीच ग्लास दुधाची जी ताकद आहे ती त्या दोन चमचे तुपामध्ये आहे. मग आता जर तुम्ही दोन अडीच ग्लास दूध पिलात तर तुम्ही नाश्ता करता का किंवा कराल का? तर निश्चितपणे नाही आहे, तुम्ही नाश्ता करणार नाही. मग तसंच जर एक कप भर दूध आणि दोन चमचे तूप घेतलेलं असेल तर ते जवळजवळ दोन अडीच ग्लास दुधाच्या बरोबरीचं आहे. त्यामुळे वेगळ्या अशा नाश्त्याची खरं तर तिथे गरजच नाही आहे. त्यामुळे दूध तूप घेतल्यानंतर नाश्ता कधी करावा या प्रश्नाचं उत्तर, जर तुम्हाला ह्या दूध तूप घेण्याचे, रसायनकाळी दूध तूप घेण्याचे जास्तीत जास्त फायदे घ्यायचे असतील तर नाश्ता कराव करूच नाही, डायरेक्ट दुपारचं जेवण लवकर करावं, हे त्याचं उत्तर आहे. तर थोडक्यात असं आहे की सकाळी सकाळी रिकाम्या पोटी दूध आणि तूप घेणं, दुपारचं जेवण लवकर करणं, रात्रीचं जेवण लवकर करणं, ओव्हरऑल दिवसभरामध्ये दोनच वेळा जेवण करणं हे उत्तम दिनचर्येचा भाग आहे. याने अनेक आजार किंवा त्यांची लक्षणं ही कमी होताना दिसतात. असो, तर आजच्या प्रश्नांमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबतोय. तुमचेही जर असे काही प्रश्न असतील तर ते नक्की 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 कमेंट बॉक्समध्ये विचारा. त्या प्रश्नांना आपण तिथेच उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करत असतो. तसंच असे काही प्रश्न असतील की जे इतरांसाठी सुद्धा महत्त्वाचे असतील तर त्या प्रश्नांचा समावेश आपण व्हिडिओमध्ये सुद्धा घेत असतो. असो, तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला नक्की कळवा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनल चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणार आहोत. खूप खूप धन्यवाद.